नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून बेलवली येथील भाजप कार्यालयात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलं. 4 फेब्रुवारी रोजी रथसप्तमीचे औचित्य साधत आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून सर्वांनी एकत्रितपणे सूर्यनमस्कार सादर करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी डॉक्टर कुकरेजा आणि डॉक्टर विचारे सर यांच्या माध्यमातून पूर्ण टीम तयार करण्यात आली असून सुमारे 200 टीचर प्रशिक्षण देण्यासाठी तयार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक चांगला उपक्रम, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मनातील विचार नागरिकांना प्राप्त व्हावा यासाठी सूर्यनमस्काराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात मुरबाड विधानसभेचे प्रत्येक शाळा, प्रत्येक कॉलेज, प्रत्येक विद्यार्थी वर्ग या कार्यक्रमात सामील होण्याचं देखील सांगण्यात आलं. एक चांगला उपक्रम घेऊन बदलापूर शहरात लवकरच योगा सेंटर सुरू करणार असल्याचंही आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
थाना डिस्ट्रिक्ट में एनएसएस का कोऑर्डिनेटर हूँ. तो हमारे थाना डिस्ट्रिक्ट में 117 कॉलेज है, 117 कॉलेज है. उसमें एनएसएस के 20,000 स्टूडेंट होने वाले. अभी वो ऑफलाइन और ऑनलाइन, म्हणजे 20,000 तुम्ही जेव्हा कराल तर तुमच्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा पार्टिसिपेट करायला सांगा. आणि पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आपण करणार. म्हणजे जोशी बेडेकर 17 कॉलेज आहे, त्याच्यामध्ये नवी मुंबईचे सुद्धा 8 कॉलेजेस आहेत. म्हणजे असे
म्हणजे आपण तेच सांगितलं तुम्हाला.
अडचण येणार नाही. अजून थोडी मेहनत घेतली तर लाखभर विद्यार्थी आपले, हा, म्हणजे सगळे विद्यार्थी, शाळेतले विद्यार्थी आणि आपले सिनियर सिटीजन असे मिळून सगळे आपल्याला तेवढे मॅक्झिमम करता येते.
1 लाखभर आपण
जितना भी नागरिकों का सराव सत्र चल रहा है ना अलग अलग जगहों पे, आज की डेट में लगभग मुझे लगता है 400-500 लोग आज ही आ रहे हैं ऑनलाइन और ऑफलाइन के माध्यम से. वही मुझे लगता है 4-5 हजार तक तो वही हो जाएंगे. त्याच्यासाठी नेमकं कसं आणि कोणते अभ्यास करायचे आहेत ना, त्याची आपण सगळी ट्रेनिंगसुद्धा अरेंज करणार आहोत सगळ्यांसाठी. जे कोण योगा शिक्षक आहेत किंवा PT teacher असतील, त्यांनाही एक व्यवस्थित एक प्रॉपर ट्रेनिंगसुद्धा आपण ऑर्गनाईज करणार आहोत. आपल्याला तयार करायचं आहे, ज्याच्यामध्ये पालकही असतील, शिक्षक असतील आणि काही स्टुडंट असतील. आणि मग ती क्लब जी आहे ती महिनाभर, वर्षभर काम करणार आणि मग त्याचे रिपोर्ट आपल्याला सबमिट करणार. असे आहेत.
20,000 NSS के जो व्हॉलेंटियर्स है, सब जुड़ने वाले हैं. परंतु त्याच्यासाठी सगळ्यात जास्त मेहनत घेतली आहे डॉक्टर विजय कुकरेजा सरांनी. मी ह्याच्यासाठी म्हणजे त्यांचं कौतुक यासाठी करतोय साहेब की त्यांनी सांगितलंय की कथोरे साहेबांनी वसा घेतलेला आहे, म्हणजे एक प्रण घेतलेला आहे की जास्तीत जास्त आपल्याला विचारे सर करायचे. मी म्हटलं सर डन, आपण सगळेजण करूयात. आणि त्यांनी स्वतः लिंक बनवून प्रत्येक कॉलेजला त्याच्यामध्ये जॉईन होण्यासाठी स्वतः त्यांनी फ्लायर तयार केलेले आहेत आणि माझे 117चे 17 कॉलेजेस त्याच्यामध्ये जुळणार आहेत. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की साहेब, तुम्ही जो उपक्रम राबवलेला आहे त्याला आमचं पूर्ण सगळ्यांचा सपोर्ट आहे. कारण डॉक्टर विजय कुकरेजा सर आणि तुम्ही जेव्हा एखादा उपक्रम घेताय तेव्हा आमच्यामध्ये एक नवीन एनर्जी, नवीन उत्साह निर्माण होतो आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे लोक काम करणार. आमच्या
हा.
विविध शाळांमध्ये आणि शहरामध्ये सूर्यनमस्कार हा उपक्रम राबवला जाणार आहे. काय नेमका उपक्रम आहे आणि
रथसप्तमीचं औचित्य साधून 4 फेब्रुवारीला मंगळवार येतोय. या मंगळवारी आपण बदलापूर आणि पूर्ण मतदारसंघात किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कॉलेजांच्यात एक आव्हान केलेलं आहे की सर्वांनी सूर्यनमस्कार एकत्रितपणे एकत्र येऊन आपण सगळ्यांनी सगळे सादर करावेत. यासाठी आमचे डॉक्टर कुकरेजा, आमचे विचारे सर यांनी पूर्ण टीम तयार केलेली आहे. बदलापूरमध्ये कमीत कमी आता 200 शिक्षक नागरिकांना, मुलांना प्रशिक्षण देत आहेत. एक आरोग्याच्या दृष्टीने खऱ्या अर्थाने आपण लक्ष केंद्रित करण्याचा एक चांगला उपक्रम, देशाच्या पंतप्रधानांच्या मनातलं जे विचार आहेत ते विचार जनतेपर्यंत जाऊन आपल्या शहरातील सुद्धा नागरिकांना त्याचा लाभ व्हावा, मुलांना लाभ व्हावा, यासाठी हा नवीनच उपक्रम आपण हाती घेतोय आणि त्याचा चांगला प्रतिसाद बदलापूर शहरामध्ये आता सुरू झालेल्या प्रशिक्षणावरून येते. सर्वच कॉलेजेस, सर्व शाळा एकत्रितपणे येऊन आपलं मुलांना त्याच्यामध्ये सहभागी करतील, काही पालक त्याच्यामध्ये सहभागी होतील. विशेषतः जागा एका ठिकाणी होणार नाही यासाठी प्रत्येक शाळेचं ग्राउंड, आदर्श विद्यालयाचं मोठं ग्राउंड, घोरपडे मैदान, मुरबाडमधलं न्यू इंग्लिश स्कूल, अजून कॉलेजेस आहेत ती कॉलेजेस सगळी, याला गोवेलीला सुद्धा कल्याण तालुक्यातल्या भागातलं ते होईल, आमच्या उल्हासनगरला सुद्धा सरांच्या कॉलेजला होतील. असे सगळ्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारचे हे कॅम्प सुरू करून साधारण 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थी आणि नागरिक सहभागी होतील असा आमचा संकल्प आहे.
आत्ताच आपण बोलताना सांगितलं की जवळपास यासाठी 3,500 कोटींचा जो निधी आहे शासनाचा तो मंजूर झालेला आहे. मात्र आपल्या माध्यमातून शासन स्तरावर कुठले काही पावलं उचलले?
देशाच्या पंतप्रधानांचं स्वप्न आहे की हे चांगल्या प्रकारचे उपक्रम जनतेपर्यंत गेले पाहिजेत. त्यासाठी केंद्राने तरतूद केलेली आहे. त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणातली तरतूद करणारं आज चांगले विचार पंतप्रधानांचे आहेत. पण जर आम्ही अशा प्रकारचे कार्यक्रम केले नाही, आता याला कुठल्याही प्रकारचं नागरिकांना आपण काही खर्चही नाही, या कार्यक्रमाला आम्ही कोणाकडूनही काही पैसे घेणार नाहीत किंवा कुठल्याही प्रकारचं आमच्या शिक्षकांनी सुद्धा मानधन घेतलेलं नाही. एक चांगला विचार घेऊन पुन्हा बदलापूरमध्ये एक योगा सेंटर उभं करतोय आपण आणि त्याचबरोबर योगा सेंटरच्या माध्यमातून काही समाजगृह आहेत, काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मोकळ्या जागा आहेत, त्या ठिकाणी काही नागरिकांना तिथेशी योगा करण्यासाठी एक व्यवस्था करण्याचा प्रयत्न करून एक चळवळ उभी करण्याचा प्रयत्न बदलापूरमध्ये आहे. नागरिकांना विनंती आहे शाळांना विनंती आहे आणि पत्रकार मंडळींना विनंती आहे की तुम्ही याचा जास्तीत जास्त प्रचार करावा, हीच विनंती करतो.
आपण योगा शिक्षक जे आहेत त्यांच्या मानधनाचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. म्हणजे एवढं मोठं काम करत असताना त्यांना मानधन मिळत नाही, याच्यासाठी आपल्या स्तरावर काही प्रयत्न होतील का?
हा कार्यक्रम करण्याबरोबरच एक चांगल्या प्रकारचा प्रस्ताव राज्य सरकारकडे जाईल आणि राज्य सरकारमध्ये तर माझी मागणी राहील, आताच्या वेळेलाच मी प्रश्न टाकणार आहे की योगा शिक्षक प्रत्येक शाळेला असावा, मग तो मानधनावर दिला तरी चालेल. आणि ती मागणी खऱ्या अर्थाने आपण पुढे रेटण्याचा प्रयत्न करतोय आणि विधानसभेमध्ये तो पहिलाच प्रश्न माझा राहील.